तुम्हाला माहीत आहे का, कोकणात असं एक मंदिर आहे जिथलं शिवलिंग चक्क समुद्राच्या वाळूत सापडलं होतं. नमस्कार मंडळी, आज आपण भेट देणार आहोत समुद्राच्या सानिध्यात आणि निसर्गाच्या कुशीत वसलेल्या सुंदर आणि पवित्र अशा सागरेश्वर मंदिराला. असं सांगितलं जातं की सागरेश्वराचं हे शिवलिंग पूर्वी समुद्राच्या रेतीत गाडलेलं होतं. सुमारे एकशे पन्नास वर्षापूर्वी सांडये घराण्यातील एका ब्राह्मणाला पहाटे दृष्टांत झाला. या दृष्टांतानंतर या ठिकाणी उत्खनन करण्यात आलं आणि तेथे हे स्वयंभू शिवलिंग सापडलं. यानंतर भक्तमंडळींच्या सहकार्याने हळूहळू या पवित्र मंदिराची रचना साकारत गेली. मंदिराचं बांधकाम पारंपरिक पद्धतीचं असून इथे पाऊल टाकताच एक वेगळी शांतता आणि सकारात्मक ऊर्जा जाणवते. या मंदिरात शिवलिंगासोबतच गणपती बाप्पा आणि भगवती देवीच्या मूर्तीचेही दर्शन होते. महाशिवरात्री आणि श्रावण सोमवारी इथे भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळते. तुम्हीही कधी कोकणात आलात तर या दिव्य आणि शांत सागरेश्वर मंदिराला एकदा नक्की भेट द्या आणि अशाच कोकणातील मंदिरांच्या कथा आणि लपलेल्या रत्नांसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका.